नमस्कार, मी 24 तास Police Times 24 तास न्यूजची जिल्हा संपादक कावेरी भिंगारदिवे. मी आज MIDC police स्टेशनला गेले आणि चौकशी केली. तिथून आम्ही इकडं आलो. जाधव सरांना, दीपक जाधव सर आहेत पोलीस, त्यांना पण कॉल केला आणि त्यांचे पण उडवा उडवीचे उत्तरं येत आहेत. प्लस आम्ही घारडे सरांना, गोपीनाथ घारडे सर, त्यांना पण कॉल केला, त्यांचे पण उडवा उडवीचे उत्तर भेटत आहेत. आम्हाला बॉडीचे फोटो काढायचे होते. आम्ही त्याच्यासाठी सगळीकडे चौकशी करून बोलून MIDC police स्टेशनला चौधरी सरांना विचारून इथं आलो. तरीही आमची इथं काहीही व्यवस्था झालेली नाही आहे. सगळे जाधव सर किंवा घोरडे सर यांचे उडवा उडवीचे उत्तर भेटत आहेत आम्हाला प्रत्येक वेळेस. ते उदास सर आहेत ना, त्या उदास यांना पण बोलवले, PM करणार आहेत ना ते, ते पण आलेले आहेत इथं. त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट झालेले आहे. तरीसुद्धा ते प्रत्येकजण एकमेकाचे कॉन्टॅक्ट करायला सांगतात, उत्तरं द्यायला लावतात की ह्यांना कॉल करा, त्यांना कॉल करा. आणि आम्ही इथं कंप्लीट 3 घंटे झालेले आहेत येऊन उभं राहिलेलो आहेत तरी.
तिथून मी उठणार आहे का? आणि जर उठत असली तुमच्या ज्यांनी सगळ्या अधिकाऱ्याची तर कृपा होईल. तुमच्या बी काहीतरी लेकराबाळांना आमचे आशीर्वाद लागते, उठून आणा तिला, आमचं काही म्हणणं नाही. मग आता तू आम्ही हेच रीतसर द्यायला आलो तर तुमच्या अधिकाऱ्याने आम्हाला दारातून हुसकून दिलं.
ऐका ऐका ऐकून घ्या. काय झालं, मी ते ते बोलत नाही तुम्हाला. जे तुम्ही जे फिर्याद देणार त्या पद्धतीने आम्ही गुन्हा दाखल करू.
फिर्याद देणार, पण याप्रमाणे होत असलं 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपी
ओके, ऐका तुमच्या
राजेश येतो ना, राजेश टिके त्याच्यात येतो.
ताबडतोब जेलमध्ये टाकायचे तिथून.
आरोपी अटक होतील. ऐकून घ्या, आरोपी अटक होतील.
हा बोल ना.
त्यातले दोन किती आणलेत आपण?
हा, येतो ना.
हा, आणले. आमची टीम गेली पण ऐका, टीम पण गेली आणि सगळे पोलीस
हा, येऊन दे ना आरोपी, येऊन दे, गुन्हा आमच्या प्रमाणे झाला पाहिजे. त्याच्यात जर मी दोषी निघलो ना तर मी ते बी लिहून देतो.
या या.
आम्ही तुम ऐका
त्याच्यात जर मी दोषी निघलो तर मला सजा द्या, नाही तर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करा.
ऐका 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 ऐका, तुम्ही जी फिर्याद देणार त्या पद्धतीने दाखवा. बस, जे कायद्याच्या चौकटीत बसेल तेच आम्ही करतो.
थांब मग मी काय करतो, पर्सनल पाठवू
बरोबर बरं.
आमच्या जे हातात आहे तेच आम्ही करू शकतो कायद्याप्रमाणे. आमच्या हातात काही डायरेक्ट 302 आहे का काय हे आम्ही कोण ठरवणार आहे?
ते नाही, ते PMचा रिपोर्ट आला ना, बरं का, त्यांचा रिपोर्ट येईल ना तिकडून, तेव्हा तेच ठरवणार आहे.
हा, आणि PM report येईल त्यानुसार बी ते त्याचं हे होत असतं. हे आमच्या हातात नसते किती नेमकं
तिथून जे रिपोर्ट येईल ना ते ठरवतील.
नाही, 306 नॉर्मल गुन्हा आहे.
त्याचं. ऐका ना, ऐका ना,
त्यात कलम ऍड होणार.
हे वरायचं काम नाही.
त्यात कलम, ऐका ना, ऐका ना, त्याच्यात ऐका 300.
रिपोर्ट आल्यावर कलम होतील ना.